समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्ह्यातील सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांची फसवणूक करणाऱ्या दोघांना पश्चिम बंगाल येथे छापा टाकून जेरबंद करण्यात आले असून स्वरूप गोपालदास वयवर्ष 38 आणि विश्वनाथ गोपालदास वयवर्ष 40, दोघेही मूळ राहणार गोपालनगर, कोलाघाट, पूर्व मेदिनीपूर, पश्चिम बंगाल अशी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की आटपाडी गावातील सोन्या चांदीचे व्यापारी यांनी 31 ऑगस्ट 2024 रोजी संशयित गौतम दास या कारागिरास वेळोवेळी चोख सोने देऊन त्या सोन्याचे दागिने बनवण्याकरता दिले होते. सदरचे सोने घेऊन गौतम दास हा त्याचे साथीदारांसह पळून गेला असून सदर संशयित आरोपीने सांगली जिल्ह्यातील सोन्या चांदीचे व्यापारी यांच्याकडून 3.5 किलो चोख सोने घेऊन त्याचे दागिने बनवून देतो असे म्हणून सोने घेऊन पळून जाऊन फसवणूक केल्याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांचे दोन पथके तयार केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर सोन्या चांदीचे व्यापाऱ्यांची फसवणूक करणारे संशयित आरोपी हे पश्चिम बंगाल राज्यात गेले आहेत. त्यावरून पथकाने कोलाघाट, जिल्हा पूर्व मेदिनीपूर, कोलकाता, पश्चिम बंगाल येथे स्थानिक गोपनीय बातमीदार तयार करून तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली आणि दुसऱ्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि त्यांचे पथकाने आरोपीच्या पळून गेलेल्या मार्गांची पडताळणी करीत तांत्रिक माहिती संकलित केली. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचे पथकाने गोपनीय माहिती आणि मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधाराने कोलाघाट, जिल्हा मेदिनीपूर परिसरात सापळा रचून छापा टाकून संशयित स्वरूप दास आणि विश्वनाथ दास हे पळून जाण्याच्या तयारीत असताना मिळून आले. छाप्यात ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्हीही आरोपींच्या अटकेबाबत कायदेशीर कारवाई पूर्ण करून मुख्य न्यायदंडाधिकारी तमलुक न्यायालय जिल्हा मेदिनीपूर यांचे समक्ष हजर करून गुन्ह्याची सर्व गंभीर परिस्थिती याबाबत सविस्तर माहिती न्यायालयाचे समक्ष मांडून आरोपी यांचे ट्रान्झिट रिमांड मंजूर करून घेऊन दोन्हीही आरोपींना गुन्ह्याचे पुढील तपासकामी आणि कायदेशीर कारवाई कामी आटपाडी पोलीस ठाणेस रिपोर्टसह हजर करण्यात आले होते. आटपाडी पोलीस ठाणेकडील तपासी अधिकारी यांनी नमूद आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आटपाडी यांचे समक्ष हजर केले असता न्यायालयाने सदर संशयित आरोपींना 3 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. अटक आरोपीकडे कसून चौकशी करून यातील फरार आरोपी गौतम दास आणि त्याचे इतर काही साथीदार असल्यास त्यांचा शोध घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.